माझ्यावरती चालणारे विरोधक अपोजिट त्याच्या या
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Pranav Deshekar YouTube चॅनलवर. तुम्हा सर्वांना पहिले तर thank you so much, कारण की तुमच्या सर्वांचे सपोर्ट आणि आशीर्वादामुळे आपले 1K झालेले आहे. तर असाच सपोर्ट राहू द्या, आपले लवकरच 2K होतील. तर आजचा विषय असा आहे, जेव्हा आपण YouTube channel चालू केला तेव्हा आपण सॅमसंग Z2 मध्ये शूट करायचो आपण ब्लॉग. नंतर मम्मीचा मोबाईल घेतला सॅमसंग M31, त्याच्या शूट करायला लागलो. नंतर मित्रांनी आपले iPhone 15 घेतला, त्याच्या शूट. पण आता टाइम आलाय आपला स्वतःचा मोबाईल घेण्यासाठी. तर मोबाईल जेव्हा 10ची एक्झाम झाली माझी तेव्हाच घ्यायचा होता, पण तेव्हा मार्केटमध्ये लॉन्च नव्हता झाला ना. आता फायनली मार्केटमध्ये लॉन्च झालेला आहे. तर कोणता आहे तुम्ही नक्की शेवटपर्यंत ब्लॉग बघा. जे पण चॅनलवर नवीन असेल जाईल लवकर जाऊन सबस्क्राईब करा. तर चला जाऊया. तर मित्रांनो आता निघतोय आम्ही या आयप्लॅनेटमध्ये जाऊ आपण मोबाईल घेणार. तर इकडे आता
घ्यायचे ना मोबाईल, ते घ्यायचे देव घ्यायचे.
इकडे
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ?
इकडे इकडे मी काय म्हणतो इकडे कपड्याचं काय करायचे?
प्रणव ब्लॉग मध्ये मी फेमस आहे बाई.
पारसी घे जा, पारसी जा मग जा ना, पारसी टी शर्ट घे आणि बरं द्या एक जा.
जस्ट आता नवीन खरेदीसाठी थोडासा पाण्याचा स्वाद घेऊन सार्थक म्हात्रेने नवीन टी शर्ट घालून पारस शेळकेची पुण्याईने दोन घोट पाणी
घेतली का?
बोलला बोलला घेतली बोलला. तर आता आलेलो आहे ओरियन मॉल जवळ.
हॅलो स्टोरी.
सार्थक भाई कसला गोरा बा Pranav Deshekar busy man.
नवीन
बर्फी घेऊ बर्फी. मॉलला आता भाई प्लॅनेट बिनकामी रिकामी.
गाईस बघू शकता आता लय मोठी डिस्कशन चालू आहे. एंट्री झालेली आहे गाईस. तुम्ही गाईस इथं खूप मोठं डिस्कशन करून आता ठरलेलं आहे काय घ्यायचं ते. खूप म्हणजे खूप त्याला शेवटी
कशी काजू कतरी आहे का?
रंग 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 बोल ना आता.
कशी आहे? कशी आहे?
बघा काजू कतली हातात आहे गाईस.
मोबाईल घ्यायला आले कसा वाटतं, काय वाटतं?
काय वाटणार, मोबाईल येतो.
मोबाईल दाखवा मोबाईल.
मोबाईल. तर गाईस कॅश कॅश फ्लो कोट. अरे बापरे.
मला ज्याची मी त्यालाच आणलं.
अर्धे फायटीत मारले, अर्धे ऐकून वारले.
तुझ्या ग पुण्याला आता मी मानलं.
डॉन सोबत फाचडी तर तू पण मग खोल जिगर.
आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं. तुझ्या ग पुण्याला आता मी मानलं. शेजारची भिकारी मैना ती काजू कतली घेतली ना. सार्थक, सार्थक, तुला काय वाटते? आम्हाला भेटू.
नाद केला पण वाया नाही गेला.
फायनली घेतले आता मोबाईल.
काजू कतली नो मोबाईल.
काजू कटली, काजू कटली.
लय दिवस वेट करत होतो याच मोबाईलचा, करत होतो का नाही?
अक्षरशः आमच्या डोळ्यातली पाणी निघला, कारण की 8 ते 9 फेऱ्या आम्ही मॉलला येऊन त्या जिथे कमी तिथे आम्ही केला पण वाया नाही गेला.
लवकरात लवकर आपली बुलेट येईल.
100%. तर मित्रांनो, का रात्री घरी आलो ना, ब्लॉग एंड करायला विसरलो नाही. पण आज आहे लक्ष्मीपूजन आणि आज सकाळचे आम्ही चाललोय, उद्या बलिराजा आहे म्हणून त्याचा वासरू आहे गोट्यान, तर त्याचा आता आम्ही धुवायला नेणार आहे. तर कंटिन्यू आपल्या ब्लॉग सोबत, कसं काय ब्लॉग होईल तो समजेल. आणि दक्षिणी एक फटाका आणले, तो पण तुम्हाला दाखवतो.
त्या निमित्ताने दक्ष म्हात्रेनी मोठा दरवर्षीप्रमाणे काही ना काही जुगाड करतात, नवीन नवीन इन्व्हेन्शन.
तर दक्षिणी आता नवीन फटाकडा बनवले,
आणि जो फटाकडे बनवले तर तुम्ही बघू शकता, मोठे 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 भोगदा असं पाडतात, तसं लँडमाइन सारखं सिस्टम असतं.
मजबूत आहे.
तसं भाईने एकदम जुगाड प्रकारे केले. रिमोट दाखव, असं अशा टाईपमध्ये काहीतरी रिमोट असतं.
रिमोट पण आहे का? हाय शपथ.
मग रिमोट आहे.
ही बघा ही वायर आणि
तर दक्ष सारखा जुगाड आहे कोणीच नाही करू शकत. दक्ष सारखं दक्षच आहे
ही काहीतरी हे बघू आता काय आहे.
आणि दक्ष सारखा दक्ष
वाजतं का ना वाजत तर नक्की.
आई बाबा, ते सगळं
ही बेकार किंग किंग मेकर चोर झाले.
बेकार. इथून असं यो हे दाबला, तिकडे फुटला डायरेक्ट.
हे किंग आहे दक्ष, मला लय वाटला.
नाद नाही दक्ष म्हात्रे.
मित्रांनो, ही बॉटल मला नैतिकनी शालेशी चोरून दिली ती. तिथंच एक्सपेरिमेंट केले मी.
हे पण आज एक होऊ दे, आज संध्याकाळची काहीतरी कर.
अजून दक्ष काहीतरी कर, ये उद्या आज रात्रीच्या.
राखी भरलेली.
आणि त्या वासरूला धुवायचे आम्हाला, पण विषय असा आहे का तो वासरू गाईच्याच मागे येतं ना, लगे गाय पण लगे त्याच्या मागे जातं आणि दोघं पण आटपत नाही. तर मागाशी तुम्ही बघलात तरी ट्राय चालू आहे आमचा. तर बघू काय होतं आमच्या, तर धुवायचे त्याला.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.